नमस्कार मित्रांनो, मी सोहम ब्लॉग तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे, कारण की माझा एक मित्र आहे कुणाल शिंदे, त्यांनी मध्यंतरी एक व्हिडिओ बनवलेला भैयाजी जोशी, हे जे RSSचे जे नेते आहेत यांच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला. मला या गोष्टीची काय म्हणजे जाणीव नव्हती, पण त्यानंतर तो व्हिडिओ मी त्याच्या मराठी वर्ल्ड चॅनलवरती बघितला आणि मग मला थोडंसं आयडिया आली त्या व्हिडिओबद्दल की नक्की काय चालू आहे महाराष्ट्रात, है ना. मी जरा माझ्या स्टडीज रिलेटेड थोडं बिझी होतो. त्यानंतर मग आता मी हा व्हिडिओ बघितला तेव्हा मला कळलं की नक्की म्हणजे आता एकसाथ म्हणजे काय कळत नाही की पाठच्या 4-5 महिन्यापासून खूप लोक म्हणजे मराठी भाषेवरती, मराठी लोकांवरती अत्याचार करतात आहे. काही आपलं म्हणजे एवढा मोठा नेता असून सुद्धा जर एक नेता, वरिष्ठ नेता असं बोलू शकतो तर म्हणजे, आणि काय विधान होतं हे मी तुला सांगतो. त्यांनी असं विधान केलेलं आत्तामध्ये त्यांचा काहीतरी सभा का काहीतरी होती, त्याच्यामध्ये ते बोलले की म्हणजे जसं प्रत्येक जागेची किंवा प्रत्येक स्टेटची एक भाषा असते, है ना. तर त्यांनी घाटकोपरचं एक उदाहरण दिलं आणि ते बोलले की घाटकोपरमध्ये गुजराती माणसं जास्त आहेत म्हणून तिकडची भाषा ही गुजराती आहे. ह्याचा अर्थ मला कळला नाही की काय त्यांचं बोलायचं हे होतं. जसं गिरगावमध्ये बोलतात की मराठी लोकं जास्त होती, गिरगावमध्ये मराठी लोकं जास्त आहेत तर त्यांची भाषा ही मराठी आहे. म्हणजे मला हे त्यांचा सेन्स कळला नाही नक्की त्यांना काय बोलायचं होतं. आणि ते त्याच्या पुढे हे सुद्धा बोलले की मुंबईत किंवा महाराष्ट्रात मराठी नाही आली तरी चालेल. म्हणजे मला असं वाटतं की त्यांना जे आपल्या मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र होण्यासाठी जे आपले 106 हुतात्म्यांनी जे त्यांचं बलिदान दिलं हे मला वाटतं त्यांना नसेल माहिती. पाठच्या एवढा मोठा नेता जर असे वक्तव्य करू शकतो, ते पण आपल्या इवन ते तर जाऊ द्यास, ते स्वतः मराठी आहेत. जर असं एका मराठी नेता जर आपल्या भाषेवरती, आपल्या भूमीवरती जर त्याला प्रेम नसेल तर म्हणजे काय फायदा त्याचा. आणि RSS ही कोणी येतंय काही बोलतंय आपल्या मनाने. आता तो अबू आझमीमध्ये काहीतरी औरंगजेबाला बोलला की तो खूप महान होता किंवा काय असं, म्हणजे ह्यांच्या मी तुम्हाला एक राजसाहेबांचं थोडंसं ट्वीट वाचून दाखवतो तर तुम्हाला कळेल की त्यांनी काय सांगितलंय त्या भैयाजी जोशीबद्दल. तर त्यांनी सुरुवात अशी केली की भैयाजी जोशींना यांना मुंबईचा संयुक्त महाराष्ट्रात व्हावा म्हणून 106 हुतात्म्यांनी दिलेलं बलिदान या सगळ्याबद्दल भैयाजी जोशींना माहीत नसेल असे अजिबात नाही. ऑब्व्हियसली एवढं जर ते महाराष्ट्रात राहतात आहे, त्यांना मराठी भाषेचं प्रेम आहे, तर त्यांना ही गोष्ट माहिती नाही का की आपल्या महाराष्ट्र घडवायला म्हणजे महाराष्ट्राने देशावरती राज्य केले, असा कोणता राज्य असेल जर त्यांनी देशावरती राज्य केलं असेल तर आपला तो महाराष्ट्र आहे, बाकी कोणता इतर राष्ट्र नाहीये. आणि महाराष्ट्राची ही प्रथम भाषा ही मराठीच आहे, अभिजात भाषा काय आपली मराठी है ना. आता जेवढे पण गव्हर्नमेंटचे कार्यालय आहेत ते सगळ्यांमध्ये मराठी लागू केली आहेत. तर हे असे उठसूट कोणते पण नेते येतात आणि बोलतात की मराठी बोलायचं नाही, याचा अर्थ काय समजायचा आपल्या मराठी माणसांनी. आणि मोठी गोष्ट तर ही आहे की आजकाल जे म्हणजे याचा इन्फ्लुएन्स किती लहान लहान मुलांवरती काय होतो की म्हणजे उठसूट जी लहान आपली शाळेतली मुलं आहेत ती बोलतात की हिंदीमध्ये बोलतात ती, म्हणजे आपापसात मराठी असून सुद्धा ते हिंदीमध्ये बोलतात. इवन खूप साऱ्या शाळेत आपण बोलतो की मराठीला ऑप्शन दिले जातात, फ्रेंच वेंच. म्हणजे महाराष्ट्रात जर मराठी शाळा आहे, भले इंग्लिश शाळा असू द्या, इंग्रजी मीडियमची शाळा असू द्या, CBSE board असू द्या, ICSE board असू द्या, पण मराठी ही आलीच पाहिजे. मराठी हा सब्जेक्ट किंवा हा विषय असलाच पाहिजे. त्याशिवाय जर इतर भाषे लोक, एक तर ते इतर भाषे लोक मराठीत बोलत नाही, मग त्यांना त्यांचा वे काय शिकण्याचा? तर ही सब्जेक्ट जर पहिली ते दहावीपासून जर त्यांना चांगलं मराठी शिक्षण दिलं तर कमीत कमी त्यांना आपण काय मराठी बोलतो किंवा थोडे ते प्रयत्न करतील मराठी बोलायचा. चला ते जाऊ द्या, आता आपण विधानावरती येऊ की नक्की राजसाहेब त्याच्यानंतर काय बोलले. आणि राजसाहेबांनी स्वतःचं आपलं मत हे मांडलंय, ती खूप मोठी गोष्ट आहे. कारण की महाराष्ट्राबद्दल किंवा मराठीबद्दलची अशी विधाने करायची यांची कारणं काय है ना, की अचानक म्हणजे एवढ्या दिवसापासून त्यांना काय नव्हतं मराठीबद्दल की मराठी कोणाला नाही आली तरी चालेल काय, अचानक हे कुठून येतं की कोणत्याही माणसाला मराठी नाही आली तरी चालेल. म्हणजे हे लोक स्पॉटलाईटमध्ये येण्यासाठी काही कोणतंही वाक्य, म्हणजे मराठी हा विषय किंवा मराठी ही भाषा खूप सेन्सिटिव्ह आहे, त्यांना माहिती आहे. आणि जर या गोष्टीवरती ते काय बोलले तर लगेच ते स्पॉटलाईटमध्ये येतात. त्या हिशोबाने मला असं वाटतं ते बोलले असतील. त्यानंतर हे बोलले की राजसाहेब बोलले की भैयाजी जोशींच्या या विधानाशी महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्ष हा सहमत आहे का? कारण की भारतीय जनता पक्षासोबत चालणारा हा RSS हा संघटना आहे. तर मला एक कळत नाही की जर हे विधान त्यांच्याच एका नेत्यांनी बोललंय तर मग देवेंद्र फडणवीसजी किंवा भारतीय जनता पार्टीचे इतर कोणतेही महाराष्ट्रातील नेते या गोष्टीला सहमत आहेत का? हा पहिला प्रश्न त्यांनी मांडलाय. असा सवाल राज ठाकरेंनी पोस्टमधून केला होता. उद्या समजा संघाच्या सोडाच इतर कुठल्याही जबाबदार व्यक्तीने असं विधान जर इतर राज्यात केले असतं तर त्या राज्यातील सर्व पक्षांनी निषेध नोंदवला असता. त्यांचं असंही म्हणणं आहे की जर भैयाजी जोशी यांनी हेच जर कोणत्या इतर, म्हणजे मला त्यांचा हा पॉईंट खूप आवडला की भैयाजी जोशी यांनी जर इतर, आता हे महाराष्ट्रात बोलले, एका मराठी माणसाबद्दल बोलले किंवा मराठी भाषेबद्दल बोलले, ते लोकांनी खपून घेतलंय है ना. आपले मराठी लोकांचं कसं झालं माहिती का, आपण जसं हा टॉपिक जो होता ना आता पाचच्या 5-6 दिवसापासून खूप ट्रेंडवरती, तर लोकांना खूप राग, प्रत्येक कमेंट सेक्शनमध्ये आपले जे मराठी लोक होती, मराठी पोरं होती, पोरी होती, ती राग व्यक्त करत होती. पण जसं आता न्यूजमधून ती गोष्ट हटली है ना, कारण की न्यूज चॅनल पण विकले गेलेले आहेत है ना. आपण बोलतो की फोर्थ डेमोक्रेसीचे पिलर्स आहेत, फोर्थ पिलर आहे डेमोक्रेसीचे, ते न्यूज आहेत. पण न्यूजवरतीच जर ते अशी गोष्ट दाखवत नाही ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातली न्यूज मीडिया आहे आणि महाराष्ट्राचा अपमान होतोय, मराठीचा अपमान होतोय, आणि ते आपण दाखवत नाहीये की त्याचा उपाय काय निघालाय किंवा काय त्याचा काय फायदा आहे. तर राजसाहेबांनी असं म्हटलं की जर दुसऱ्या राज्यात जाऊन भैयाजी जोशी यांनी हे बोललं असतं की समजा फॉर एक्झाम्पल ते केरलामध्ये बोलले असते, तर केरलामध्ये ते बोलले असते की केरलामधले जी लोकल लँग्वेज आहे, त्यांची जी पण भाषा असेल, त्यांची मातृभूमी जी मदर टंग असेल, ती जर तिकडचे लोक जर नाही बोलले ते चालेल. तर हा एक म्हणजे जर तिकडच्या लोकांनी ते एक्सेप्ट केलं असतं का नसतं केलं. उद्या गुजरातमध्ये जाऊन जर ते बोलले की गुजराती भाषा नाही आली तरी चालेल, तिकडे हिंदी बोला, इंग्लिश बोला, हिंदी ही राष्ट्रभाषा. आणि हिंदी ही राष्ट्रभाषा नाहीये मित्रांनो, खूप लोकांना अजून ही माहिती पण नाही गोष्ट. हिंदी ही राष्ट्रभाषा असं कुठेही लिहिलं नाहीये. खूप लोक हिंदी बोलतात म्हणून एक समुदाय चांगला हिंदी बोलतो म्हणून आपण हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा असं म्हणून मानतो, पण असं काही नाहीये. मराठी हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा नाहीये. जर हीच गोष्ट तर पुढचं हे की हीच गोष्ट जर भैय्याजी जोशी हे गुजरातमध्ये जाऊन बोलले असते की गुजराती नाही बोल चालेल, तरी तिकडच्या लोकांनी मान्य केली असतं ही गोष्ट, नसती केली. आणि हा विषय म्हणजे काय बोलतात ना, एक बाजूला सरून मग कोणताही विषय काढतात, कोणताही विषय मग येणार मध्ये, है ना, काही पण चालू असतं. मग मला एक नक्की कळत नाही की मग हा विषय कुठे जातो. आजकाल कोणी येतं आपल्या मराठी भाषेवरती बोलतं, महाराष्ट्रावरती बोलतं आणि आपल्यासारखी मुलांनी आता जर आपल्यासारखी 20, 25, 26 किंवा लहान कमीत कमी म्हणजे जरी जे वयस्कर माणसं आहेत त्यांनी ह्या गोष्टीवरती बोललं पाहिजे. कारण की आपण नाही बोललं तर कोण बोलणार, है ना. आपल्या जे मराठी भाषेला आपलं मराठी भाषा किती जवळची आहे हे आपल्याला माहिती आहे, तर आपण या गोष्टीवरती येऊन बाहेर बोललंच पाहिजे, असं माझं मत आहे. मित्रांनो, या पूर्ण गोष्टीवरून मला एक गोष्ट लक्षात येते की आपण कुठेही थंड पडता कामा नये, है ना. भले ती गोष्टला आता 10-15 दिवस झाले तरी ती गोष्ट आपण लोकांना थोडं थोडं गोष्टीवर, आता युट्यूब हे मला माध्यम भेटलं चांगलं, याच्यावरून मी लोकांपर्यंत पोहोचतो आणि लोकांना सांगतो की हे चुकीचं आहे, है ना. मराठी आपल्या माझी जास्त ऑडियन्स ही मराठी, त्यांना थोडंफार तरी त्याच्यातून कळेल की बाबा हे जे ते बोललेत ते चुकीचं आहे. खूप लोकांना आता माहिती पण असेल, तर बिझी शेड्यूल असतो, जॉब असतं, हे असतं, ऑफिस असतं, काय काय स्कूल्स कॉलेजेस, तर त्या गोष्टीवरून ते माझा तो 10 मिनिटाचा व्हिडिओ जरी बघतील तरी त्यांना आयडिया येईल की नक्की काय झालेलं आहे त्या गोष्टीमध्ये. तर आपला हा संताप असला पाहिजे आणि त्यांनी ही माफी मागितलीच पाहिजे. हे अचानक असे कसे कोण उठतं कुठूनही काही बोलतं हे चालणार नाही. या सगळ्या गोष्टी मला एक गोष्ट कळते की आपण जेव्हा नेहमी बोलतो की मी मराठी आहे किंवा मी महाराष्ट्रीयन आहे, म्हणजे नक्की काय, है ना. तर राजसाहेबांची एक एकदम जुनी क्लिप आहे, त्यात ते बोलतात मराठीची व्याख्या काय, तर त्याच्यात ते सांगतात की छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यावर ज्याच्या तोंडून आपसूक जय निघतं तो मराठी. ज्ञानेश्वर माऊलींपासून कुसुमाग्रजांपर्यंत ज्यांची कविता ऐकताना आपलं मन तल्लीन होतं तो मराठी. म्हणजे हे दोन वाक्यामध्येच आपलं पूर्ण काय बोलतात ना, मराठीचं प्रेम आपल्याला कळून येतं, है ना. छत्रपती शिवाजी महाराज, आता मी बोलतो तरी पण मला अंगावरती काटा येतो. तर ही गोष्ट आपल्या मराठीची आपण किती प्रेम आहे आपलं हे आपल्याला माहिती आहे. तर मित्रांनो, नक्की म्हणजे आपण ही गोष्ट सोडून चालता कामा नाही. आपण कमीत कमी ह्याच्यावरती काय नाही, मी प्रत्येकाला विनंती करतो की हा माझा हा व्हिडिओ बघून कमीत कमी आपल्या एका स्टोरीज झाल्या किंवा काय झालं ते लोकांपर्यंत पोहोचवा, टाका स्टेटसला, स्टोरीजला. म्हणजे तुमचे जे मित्र मराठी मित्र असतील किंवा इतर भाषीय लोक पण ह्याला मान्य करतील की बाबा त्यांच्या राज्यात जरी जाऊन असं कोणी बोललं की तिकडची भाषा ही चांगली नाही आहे, म्हणजे चांगली नाही पण कोणी बोललं नाही तरी चालेल, तर मला वाटत नाही की त्यांना पण ते मान्य असेल. तर आपल्याला का ती गोष्ट मान्य असली पाहिजे. म्हणून मित्रांनो, प्रत्येकाने ही स्टोरीवरती टाका, स्टेटसवरती टाका, आपल्या मित्रांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये काय हा व्हिडिओ जो असेल तो लिंक पोहोचवा. म्हणजे आपल्या राज्याचं, आपल्या भाषेसाठी आपलं किती प्रेम असलं पाहिजे हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ हा खूप लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. आणि मित्रांनो, खूप कमी लोक सबस्क्राईब करतात आहे माझ्या चॅनलला, तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग्स, व्हिडिओ सगळे जे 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 काय माझं पॉसिबल होईल कॉन्टेंट, नवीन नवीन थोडे मी इंटरव्ह्यू पण घेतलेत, व्हिडिओज पण करतो मी, ब्लॉग्स पण करतो, तर सगळे जॉनर मी थोडंफार टच करतो, थोडं रिसर्च करायचा प्रयत्न करतो कोणतं जॉनर चांगलं चालेल. आणि ही गोष्ट खूप महत्त्वाची होती बोलणारी, म्हणून मी बोललो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.